आज महाशिवरात्रीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज भावसार चौकामध्ये नांदेड क्लबच्या वतीनं, जे नांदेड क्लब म्हणून प्रसिद्ध आहे असे त्याचे फाउंडर मेंबर आमचे मोहन महाजन, सचिन, आमचे संदीप कचवे साहेब आणि त्यांच्या संपूर्ण मित्रमंडळाच्या वतीनं आपण गेल्या 5 ते 7 वर्षापासून इथं महाप्रसादाचं आयोजन करतो. गेल्या 5 वर्षाखाली आपण 50 किलोहून सुरू केलेला महाप्रसाद आज आपण 5 क्विंटलापर्यंत आज इथं या तरोडा नगरीतले सर्व लोक प्रसादाचा आनंद घेतात. लहान मुलापासून सर्व भक्तमंडळी, महिला असतील, पुरुष असेल, इथले व्यापारी मंडळ असतील, सर्वांच्या वतीनं ह्या सहकार्यानं आपण हा महाप्रसाद इथं ठेवतो. मी सर्वांना परत एकदा महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
महाशिवरात्री निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तरोडा खुर्दमध्ये आम्ही सुरुवातीला नांदेड क्लब म्हणून हा ग्रुप चालू केला. त्यानंतर लॉकडाऊनचा काळ वगैरे आला, त्या काळामध्ये सुद्धा लोकांचे आम्ही हाल बघितले आणि त्याच्यापासून आम्हाला एक कल्पना सुचली की महाशिवरात्री आणि आषाढी ह्या दोन वेळेस काय केलं आपण साबुदाणा खिचडी ही वाटप करावी. त्यावेळेससुद्धा आम्ही लॉकडाऊनमध्ये सुद्धा भरपूर अन्नदान केलेलं आहे. त्याच्यानंतर मग मागील 5 ते 6 वर्षापासून कंटिन्युअसली हा कार्यक्रम चालू आहे. साधारण आता 6-5 क्विंटलच्या जवळपास साबुदाणा खिचडी वाटप होते आणि केळी येतात 10 कॅरेट.